हे गाईज, नमस्कार मित्रांनो. चला तर मग आज आपण चाललेलो आहोत एका birthday celebration साठी आणि खूप मज्जा येणार आहे. तुम्हालाही मी घेऊन जाणार आहे माझ्याकडे. चला आपण निघालेलो आहोत लिफ्टमध्ये मुलांना घेऊन आणि थोडे गिफ्ट्स घेऊन पोहोचलेलो आहोत आपण बड्डेच्या हॉलमध्ये. मस्त असं डेकोरेशन दिसत आहे. मी लवकर आल्यामुळे थोडंसं शूट केलं आणि आता बाहेर आहे ते मस्त व्हिडिओ गेम्स आणि इतरही बरेच गेम्स आहेत. बॉलिंग सेंटर आहे मेन म्हणजे हे एक खूप छान छान बॉलिंग होणार आहे आता आणि खूप मज्जा करणार आहोत आपण. मुलं तर ऑलरेडी रेडी झालेली आहेत. शूज घेतले त्यांनी आधी बॉलिंगचे, चेंज करावे लागतात ना शूज बॉलिंग करताना. सो ते रेडी होत आहेत, त्यांचं नाव घातलं जातं आहे कम्प्युटर स्क्रीनमध्ये आणि त्यांना तर खूपच आवडलेला आहे हा जो एरिया आहे तो ना, खूप मजा येते. सगळेजण बॉलिंग इतर लोकं जे करतायत ना त्यांना बघून असं वाटते कधी आपण एकदा सुरू करतोय. आणि मग मुलांनी सुरू केली आणि मोठ्या माणसांनीही त्यांच्यासोबत मजा केली. खूपच मस्त असं वाटत होतं बॉलिंग करताना, एकदम मोकळं होतं कारण आम्ही ॲक्च्युली मधल्या दिवशी आलो होतो, त्याच्यामुळे गर्दी नव्हती. सगळ्यांनी आनंद घेतला बॉलिंगचा <laughs> आणि मस्त व्हिडिओज आणि फोटोज आम्ही काढत होतो. इतकं छान वाटत होतं ना की असं वाटत होतं की खूप दिवसांनी आपण सुद्धा लहान झालो आहे मुलांसोबत. आणि आमची अशीच मस्ती चालू होती, इकडे तिकडे आम्ही एकमेकांना चिडवत होतो. असं वाटतच नव्हतं की आम्ही मुलांसोबत आलो, असं वाटत होतं की आमचीच पिकनिक चालू आहे की काय. <laughs> खूप मज्जा आली. मग मुलांनी सगळ्यांनी एकत्र राहून असा जल्लोष केला, बर्थडे विश केलं बड्डे बॉयला. आणि मग आम्ही आलो व्हिडिओ आर्केड गेम्समध्ये तिथे खेळण्यासाठी. इथेही बरेचसे विविध गेम होते आणि ते खेळताना ना इतकी मजा आली, काय सांगू मी तुम्हाला. कधीच इतकं छान वाटलं नव्हतं मला. मी तर मनसोक्त खेळले होते. आणि मग मस्त डॅशिंग the car हा गेम असतो तो सुद्धा मी पाहिला आणि मग थोड्या वेळाने मी सुद्धा तो एन्जॉय केला ऑफकोर्स. आणि बॉलिंग, बास्केटबॉल इतकं सारं होतं ना की काय सांगू मी तुम्हाला. रेस करत होतो आम्ही. रेस मग नंतर मग आला की बॉक्सिंग, त्याच्यामध्ये आपल्याला आपली पॉवर किती आहे ते समजतं. तर ते एक छान असा गेम होता तो. त्याच्यातही आम्ही एकमेकांना चिडवत होतो खूप मस्तपैकी आणि मज्जा करत होतो. ढिशूम ढिशूम चालू होतं आमचं. तुम्हाला दिसतंच आहे व्हिडिओमध्ये किती स्कोअर होतोय प्रत्येकाचा, ते बघणं चालू होतं. कोणामध्ये जास्त पॉवर आहे, कोण कसं करतंय. तर इतकी मजा आली म्हणून सांगू. तुम्ही कधी असं गेलाय का आर्केड गेममध्ये गेम खेळायला? मला नक्की सांगा कमेंट करून. मी तुमच्या कमेंटची वाट बघते. आणि हा बघा माझा ठोसा, आता अजिबात चुकवू नका. One two three here I go. <laughs> हो, it was not that hard. एवढा जोरात मी मारू नाही शकले कारण पहिल्यांदाच मी हा गेम खेळले ॲक्च्युली. मी पाहिलं होतं बऱ्याचदा. हा हे जे मोटरबाईक होती ना ती मला भयंकर आवडली. त्याच्यानंतर आला बड्डे बॉय.
बड्डे बॉयला विचारण्यात आलं त्याला काय बनायचं आहे. इतकी मज्जा आली, सगळ्यांनी मिळून मस्तपैकी केक कापला आणि फॅमिली फोटोशूट झालं. सगळ्यांनी फोटोज काढले आणि मिळून मग सगळ्यांना केक कट करून एक एक सर्व करण्यात आला. सर्वांनी बसून मस्तपैकी एन्जॉय केलं. आणि याच्यानंतर होते छोटे थोडेसे मुलांचे गेम. चॉकलेटचा बॉक्स होता, त्याला लाकडाच्या काठीने, डिझायनर काठीने ठोसा मारायचा होता आणि चॉकलेटचा पाऊस पाडण्यात आला. सगळ्या मुलांनी चॉकलेट्स शेअर केल्या. अशा प्रकारचा बड्डे तुम्ही सेलिब्रेट केला आहे का मला नक्की सांगा कमेंट करून. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याचंसुद्धा मी आतुरतेने वाट पाहत आहे. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग बाय बाय.